बांधकाम करायला नारायण राणे येतील का? नितेश राणेंनी धार्मिक तेढ निर्माण करण्याची सुपारी घेतली. नितेश राणेंच्या सभा आणि बोलण्यावर बंदी घालावी, तिरंगा रॅली घेऊन अजितदादांना साकडे घालणार. धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी नितेश राणे गरळ ओकत आहेत. राजकीय पोळी भाजण्यासाठी नितेश राणेंनी सुपारी घेतलेली आहे. मुस्लिमांना मस्जिदीत जाऊन मारू असं वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतरही महाराष्ट्र सरकारनं नितेश राणेंना कोणताही अंकुश घातला नाही. या अनुषंगाने महाराष्ट्रातला पहिला हिंदू मुस्लिम मोर्चा नितेश राणेंच्या विरोधात बुलढाण्यात निघाला. महाराष्ट्रात सर्वत्र नितेश राणेंचा निषेध होत आहे. त्यानंतरही नितेश राणे हिंदू मुस्लिम व्यवहार बंद करण्यासाठी आवाहन करत आहेत. हा सरकारचा नाकर्तेपणा असून अजितदादा सेक्युलर आहेत, त्यांनी अशा पक्षांसोबत युतीत राहावे का? यासाठी महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम बांधव तिरंगा रॅली घेऊन अजितदादांना साकडे घालणार आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
विशेष करून अजितदादांना एक नम्र विनंती करतो, जर आपण सेक्युलर आहात तर अशा जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पक्षासोबत तुम्ही युतीमध्ये राहणार का? आज आम्ही तुम्हाला या निमित्तानं एक आवाहन करतो की जर 8 दिवसात नितेश राणेच्या तोंडाला पट्टी लागली नाही, त्यांच्या सभावर बंदी आली नाही, तर महाराष्ट्रातले सर्व हिंदू मुस्लिम बांधव घेऊन आम्ही अजितदादा तुम्हाला साकडे घालण्यासाठी तिरंगा रॅली घेऊन येत आहोत. हे आवाहन या निमित्तानं मी आपल्याला करतो.